नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, डोंगर झाडेवाले शहाजी बापू पाटलांचा सुपडा साफ काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातील एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. शिंदे गटात कसा तगडा धटका बसलेला आहे. माजी आमदार सोलापूर जिल्ह्यातील सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील, डोंगर झाडेवाले शहाजीबापू पाटील गेल्या 2 ते 2.5 वर्षात इतके प्रसिद्ध झाले होते की त्यांचा तो डायलॉग साऱ्या महाराष्ट्रात प्रसिद्ध होता आणि त्यामुळे त्यांचा पराभव सुद्धा विधानसभा निवडणुकीत झाला आणि त्यानंतर सुद्धा त्यांना धक्क्यावर धक्के बसत आहे. शिंदे गटाचे नामुष्की असताना अनेक ठिकाणी छोटे छोटे निवडणुकामध्ये अनेक ठिकाणी यांचा पराभव झालेला आहे. नेमकं काय झालं ते सविस्तर आपण बघणार आहोत. विधानसभा निवडणुकीमध्ये शहाजीबापू पाटील यांचा दारुण पराभव झाला होता. त्यावेळी गुवाहाटीमध्ये एकनाथ शिंदे यांच्यासोबत शहाजीबापू पाटील गेले. त्यावेळी त्यांचा तो डायलॉग प्रसिद्ध झाल्याने राज्यात ते प्रसिद्ध होते. मात्र तालुक्यात त्यांनी काहीच कामं केली नाही. फक्त बोलबच्चन आणि बोलल्याशिवाय त्यांनी कुठलाही विकास केला नसल्याने सांगोलीची जनता त्यांच्यावर अगोदरच नाराज होती आणि त्याचप्रमाणे त्यांचा तो पराभव विधानसभा निवडणुकीमध्ये झाला. एका सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की माझा जर पराभव झाला तर मी फाशी घेईन, परंतु त्यांचा पराभव झाला आणि सगळीकडे एकच चर्चा विधानसभा मतदारसंघात रंगलेली होती. त्यानंतर 2 दिवसांनी झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकामध्ये शहाजीबापू पाटलांना चितपट केले आहे. यामध्ये महाविकास आघाडीचे 7 उमेदवार हे निवडून आले आणि त्यासोबतच शिंदे गटाच्या 18पैकी 0 म्हणजे त्यांना खातंसुद्धा खोलता आलं नसल्याने एकच शिंदे गटाला मोठा पराभव झाल्याने एकच शहाजी पाटलावर नामुष्की ओढवली आहे. त्यामुळे शिंदे गटाचं अस्तित्व तालुक्यातील त्यांचा सुपडा साफ झालेला दिसत आहे. तर याशिवाय 11 उमेदवार हे अनिकेत देशमुख म्हणजे शेकापचे आणि त्यांच्यासोबतच्या अपक्ष छोट्या पक्षाचे निवडून आल्याने आता एक हाती सत्ता याची शेकापचे आल्याने पुन्हा एकदा शहाजीबापू पाटलांना मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या पुढील 3 ते 4 महिन्यातील जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समिती सदस्य तसेच सरपंच यांच्या सुद्धा अनेक निवडणुका राज्यात बाकी आहेत. त्यामध्ये आता शिंदे गटाला अनेक धक्के बसत असल्याने पुढे अजून त्यांना धक्के बसून जो काही शिंदे गटाचा मोठा फुगा आहे तो फुगा फुटायला सुरुवात झालेली आहे असं दिसतंय. त्यामुळे प्रवेश जरी निधीसाठी अनेकांना करून घेतला तरी जनता मात्र महाविकास आघाडीसोबत, उद्धव ठाकरेसोबत आणि भाजपा विरोधी शिंदे गट विरोधी आहे असंच दिसत. त्यामुळे येणाऱ्या पुढील काळात बघायला मजा येईल की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कोणता पक्ष एक नंबरवर राहील. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.